थोडं क्रंची वाटेल म्हणून असं फुटते. मंडळी नमस्कार, मी रोही तुमचं सेहेचाळीसव्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. मंडळी आज सकाळी सकाळीच नेहमी भाकऱ्या असतात, तर आज म्हटलं चपात्या करूया. आणि चपात्यांबरोबर काय असणार आहे तर नंतर चपातीसोबत खाताना दाखवेन. आधी चपात्या पटकन बनवून घेते. आणि आज आई आहेत घरात, घरातली कामं आवरणार आहोत. शेतीची कामं थोडी झाली आहेत, थोडी विश्रांती आहे. ती आई आता काय करतायत ते आधी दाखवते. इकडे बघा आई, हे कोणते काजू?
पावसात भिजलेले, ओले नाही, पावसा सुक्या जांबी पाऊस लागल्यानंतर लवकर त्याच्यामग हे कोंब आले, कारण ते शो काढायला पण मिळाल्या नाहीत, कारण लगेच आम्ही पेरणी सुरुवात केलेली ना.
ओले काजू नाही ना? हा हा, त्यांना ते कोंब वगैरे पण येतात ना? हा हा
लगेच म्हणजे काय आठ नऊ दिवस पाऊसच लागत होता, वाट बघ त्या पावसातून जायलाच मिळत नव्हतं.
हा हा हा
आणि मग नंतर आम्ही पेरणी सुरू केलेली, मग राहिल्या तर मग आता हे असे कोंब आले.
हा
मग मग
कोंब आलेले. मग आज ह्याची भाजी काय टाकून?
काय टाकून वांग टाक, हां म्हणून ते थोड्याशाच आणल्या जराशा का निवडून.
वांग, वांग बटाटा आणि काजू. हम्म, म्हणजे यांच्यावर पाऊस पडल्यामुळे कोंब आलाय.
कोंब आले आहेत अजून भरपूर आहेत जांबीत.
हम्म,
म्हटलं बघूया थोड्याशा नेऊन कशा काय आहेत त्या.
हा, ह्यांची पण टेस्ट आई ओल्या काजूंसारखीच लागते ना?
हां, थोडा तरी फरक लागणार, ओल्या कांबीचं जण्या सुकलेल्या भिजलेल्या त्याच्यात थोडा तरी फरक पडणार.
हम्म. आणि इकडे बघा ठेवलेले आहेत थोड्याशा चांदल्याने बोलत होते ना ते काजू, आणि त्यांना थो छोटे छोटे कोंब आले. चालेल, मी माझं काम करते, तुम्ही तुमचं काम करा. पक्ष्यांचा आवाज बघा किती मस्त येतोय. आवाजच बंद झाला पक्ष्यांचा. आला आला.
सगळ्या नाही.
साड्या नेऊ की आता नंतर?
<laughs> मंडळी सकाळी सकाळी ठमा आली आणि येताना हे बघा कुठे गेलं ते, आम्हाला चॉकी घेऊन आली ना. खाऊ मी हे? नको, तू नंतर खा, तुला लागतं ना थोड्या थोड्या वेळाने. मी आता तुला ना चपाती सोबत ना मस्त काहीतरी देऊ, खाशील तू? चपाती खाऊन झाल्यावर तू चॉकी खा, ठीक आहे? पक्का डन? हम्म चालेल. लाजली पोरगी माझी. चल आता मी चपाती देते तुला. उठ. आश शाबाश.
मामी
काय
नवीन घातलं चप्पल.
कुठे आहे माझी चप्पल?
ही बघ,
काय पण माझी आहे, माझी आहे.
ही बघ.
तुला कशी समजली?
समजले म्हणजे
कशी समजली?
दोन्हीला समजली मला.
हा माझीच आहे ती. हे बघ मुरांबा, मुरांबा कशाचा? आंब्याचा. तू खाणार? आंबट गोल आहे, आंबट गोल.
नको.
मस्त मस्त. मी थोडंसं तुला भलवते आणि मला सांगा कसे आहे ते. ठीक आहे, थोडंसंच लावूया आपण तुझ्या चपातीला. चाकल हा चाव. हा कसे आहे? आवडलं ना? तर मंडळी अनुला आलाय ताप, सर्दी वगैरे असं झालंय, त्यामुळे तिला खाण्याची काही इच्छा नाही. पण तरी पण बघा तिला कसं समजलं की हे मी भरवलं आता मुरांबा, तेव्हा रिॲक्शन अशी द्यायची तिला समजली, पण चेहऱ्यावरनं तिचा हावभावावरनं समजत होतं की तिला काय म्हणजे एवढं खाण्याची इच्छा नाही, पण ती नंतर खाईल. खाशील ना, भलं वाटलं काय? तर मंडळी मुरांबा म्हणजे काय, मुरांबा कशाचा असतो तर आंब्याचा असतो. तर हा मुरांबा कसा बनवायचा हे व्हिडिओमध्ये आज दाखवेनच तुम्हाला. तर आधी मस्तपैकी फ्रेश होते. आणि आता हा मुरांब्याचे आंबे जे होते ते मी माहेरून आणलेले, त्यातले थोडेसे केले ट्राय म्हणून, तर मस्त झालाय. आता म्हटलं तुम्हाला देखील दाखवूया. ते दोनच उरलेले आहेत, ते दाखवेनच पुढे आता कसं करायचं वगैरे. चला आता आधी घरातली पटकन थोडी कामं आवरून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आपली तुळस कशी वाऱ्याने वाकली आहे, तिला आता सरळ करायचं आहे, काठी लावून वर करायचंय. थोडं ऊन दाखवलेलं म्हणून आईंनी गहू धुतलेले, मीच सांगितलेले धुवा काय नाही, ऊन दाखवलेलं आहे. पण आता गहू धुतलेले आहेत ते आम्ही आता फॅन खाली सुकत घातले आहेत, म्हणजे आई घालतायत. आणि इकडे आरू बघा मला कसं हे करते. आरू हळू जरा, ठमा मजा घेते, दोघांची मस्त मजा असते. हा कशी बघा काहीतरी गाणं बोलते वाटतं. ठमा गाणं बोलते ना, काहीतरी गाणं बोलते. पावसामुळे आवाज नाही येणार तिचा आता. पण दोघींची अशी मजा मस्ती चालू असते. त्याचबरोबर जास्त पाऊस पडल्यामुळे लाकडं जी वरती होती, सड्यावरती ठोंबे जे होते ते चांगले सुकलेले होते, त्यामुळे ते तोडून आता लाकडं म्हणून आणली आहेत. आणि ठोंबे जे आहेत ते आता नव्याने म्हणजे दरवर्षी नवे नवीन गोळा केले जातात. ते आदल्या वर्षीचे असतात, ते लाकडं म्हणून चुलीला वापरले जातात. आता फ्रेश झाले मस्त आहे. पाऊस पण खूप पडतोय. आणि इकडे बघा आरू मगाशी ठमा खात होती मुरंब्यासोबत, आणि आता आरू हे काय ताटात
मच्छी.
मच्छी? मगाशी हे होतं ना मुरंबा नव्हता?
काय?
मला वाटलं मुरंबा होता की काय. खेकडा खाते, खेकड्याचे पाय बघा कसे. आणि ही बघा, ए तू काय खाते?
मच्छी आणि खेकडा.
काय काय
मच्छी आणि मच्छी आणि आणि खेकडा.
खेकडा. आणि दोन दोन टाइम. एकदा झालं ना खाऊन? काय ग, एकदा झालं ना खाऊन?
पोट नाही भरला बोल.
पोट नाही भरलं तुझं? झालं वाटतं खाऊन.
पाणी गेलं.
चल चला मी आता पटकन देवपूजा करून घेते, भांडी वगैरे घासते पटकन.
नाही नाही बघा का.
अगं दीदीला ते पाणी दे.
म्हणजे पावसाळ्याचं नाटक आहे म्हणून तो संपलं की तुम्ही तिकडेच राहा, उगाच नाही ते पावसात नाचू नका.
थांब थांब
ये. आधी ठीक आहे.
थांबा, बरं काय बरं काय ना, तुला मी कसा आहे विचारलं नाही, तुला मला माहिती आहे आता समजलं. प्रत्येक गोष्टीला असं काय आवडलं नाही आवडलं तरी असं कॅमेरा चालू झाल्यावर.
मस्त आहे.
मला तोंड ओळखला चालून चालून.
तिला दे ना मामीला.
तर मंडळी मोरांबा तर तुम्हाला दाखवायचंच आहे, पण त्याआधी एक सकाळीच म्हटलं काम करूया. मिस्टर पटकन विलयात जाऊया, रेशनवरती धान्य भेटतं. तिकडे आता आई पण नाही बाबा पण नाहीत, मुंबईला गेले, त्यामुळे मी ते रेशन घेते आणि ते इकडे आम्ही वापरतो. आई आणि तर नेत नाही, त्यामुळे फुकट जाण्यापेक्षा इकडे आणलेलं बरं. तर आता ऊन पण पडलंय, पाऊस पण गेलाय, तर पटकन विलयात जाऊन येऊया, ठीक आहे.
हम्म.
आता आधी मी चपाती खाते. तर मंडळी आरूला आणि ठमाला घरी सोडलं आणि आता विलिये गावात पोचलो देखील. तर इकडे आता जरा तरीवर थांबलोय, तर पुढे रेशन भेटतं तिकडे जाणारच आहोत. घरी जाणार नाही कारण घरी आई आणि बाबा नाहीत, त्यामुळे फक्त रेशन घेणार आणि परत रिटर्न घरी जाणार. तर थोडा आता इकडचा विलिये तरचा तर दाखवते तुम्हाला आणि समोर गोवळगाव. तर ही आपली विलिये तर आणि ही होडी. तर ह्या तरीवरून ह्या होडीने इकडच्या तरीवर जातात, म्हणजे गोवळात जातात. तर हा गोवळगाव, इकडे झाडं झुडपच दिसतात, आता काही घरं दिसतच नाहीत कारण पाऊस पडल्यामुळे सर्व हिरवगार झालंय. तर इकडे आपलं दुर्गादेवी मंदिर गावचं, आणि त्याच्या पुढे आपलं रामेश्वर मंदिर. मिस्टर रामेश्वर मंदिराजवळ जरा थांबूया
हा.
थोडा वेळ.
हम्म.
चला मस्तपैकी चाली चाली दर्शन घेतलंय आणि आता थोडंच इथेच वरती जायचं आहे. चला पटकन जाऊया आणि रेशन घेऊया आणि लगेच मग घरी जाऊया. आता इकडे गहू आणि तांदूळ घेतले, आता डायरेक्ट घरी जाऊन भेटूया. चला लेट पण झालाय, तर पटकन पावसाच्या आधी घरी जाऊया. मंडळी आलो आता घरी, मस्त सुक्या सुके गेलो आणि सुकासुकी आलो, पाऊस काय जरा पण भेटला नाही. आता पटकन जेवून घेऊया कारण खूप उशीर झालाय. तहान पण लागली. Thank you. हा चला पटकन जेवून घेते. इकडे बघा आज मस्तपैकी फणसाची भाजी पण आहे, खूप दिवसाने बनवलेली आहे वाटतं. आणि काजू, काजू कुठे? हम्म, काजू, वांगा, बटाटा, भात आणि डाळ कसली आहे बघूया. डाळ पण नाण्याचीच आहे, चवळीची. मस्त. हम्म, मस्त आलाय. मंडळी मस्तपैकी एक झोप घेतली. उन्हामुळे असं भिरभिरायला झालेलं, जेवलो आणि डायरेक्टच झोपलो. आता उठले आहे तर आता मुरांब्याला सुरुवात करते, पण आधी एक मस्त अशी कडक चहा पिते आणि फ्रेश होते आधी. मंडळी मस्तपैकी चहा पिऊन झाली आणि आता फ्रेश झाले, जरा बरं वाटतंय. आणि म्हटलं आता पॅकिंग करायला बसूया. तर गरे होते, हे शेवटचे गरे आता पॅक करते. तर गरे तर संपले, पण आता काजू, काजू जर कोणाला पाहिजे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा आणि आपली ऑर्डर बुक करा. तर मंडळी पॅकिंग करेपर्यंत झाली आहे संध्याकाळ आणि आता फायनली आंबा हातात घेतलाय. तर केवढा मोठा आंबा आहे बघा. तर या आंब्याचं नाव आहे पावशीचा आंबा. एवढा मोठा एकदम आंबा, हातात दोन हातात एवढा बसतो, एवढा आहे. तर चला आता हे दोन आंबे आहेत ते आता पटकन कापूया आणि किसणीवर किसूया आणि आपल्या मुरंब्याला सुरुवात करूया. हा वास मस्त येतो.
तर मंडळी आता किस झालाय आपला करून. आणि इकडे बघा वेस्ट किती साली आणि बीट काय ती कोयातली हे फेकायचं. आणि आता हे जो किस काढलाय तो आता त्याचा रस काढून घ्यायचा. आता त्याचा रस पण काढून झालाय. तर जेवढा हा किस आहे तेवढाच आपल्याला गूळ लागणार आहे. तर गूळ बारीक करून घेते.
हो, हे ना टाकून देतो ते काय असं काढलं ना, चीक मरणाचा लागतंय बरं.
हा. काय का?
तव्यावर टाकून ते मग येते.
चला आता चुलीजवळ आले, टोप ठेवूया आणि मुरांब्याला सुरुवात करूया. तर सुरुवातीला गूळ टाकूया आणि गुळाचा पाक असा पातळ करून घेऊया. किंचितसं पाणी, बऱ्यापैकी पातळ झालाय. तर आता डायरेक्ट आपण हा किस टाकूया.
हट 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 चल मी याला.
तर मंडळी आता हे पातळ मिश्रण आहे ते घट्ट होण्याची वाट बघूया. त्यानंतर त्याच्यात वेलची पावडर आणि परत लवंग आणि असं काय नाही काय टाकायचं ते दाखवेनच. तर थोडा वेळ हे लागणार नाही याची काळजी घेण्यासाठी सारखं ढवळत राहावं लागेल मला.
कसलं वास आहे.
थोडा आता घट्ट घट्ट होत आलाय हा बघा. तर इथे घेतले दालचीन, लवंग आणि काळी मिरी. तर हे जास्त नाही, असेच वास येण्यासाठी मस्त ते टाकणार आहे.
काळा मिरी तर कमी आहे.
जरा वासात होता.
आणि आपली वेलची पावडर थोडीशी, जास्त नाही, जराशीच एकदम.
मधीच आंबा झालाय ना आमच्या, ते कवड्या तरी ह्या दिसतात त्या धकरा झालाय ना पोकळी त्या
मंडळी आता मस्तपैकी असा घट्ट मुरांबा झालाय आपला तयार. आणि आता काजू घेतलेत थोडे ट्राय करण्यासाठी की मुरांब्यामध्ये काजू जर आपण कुटून टाकले तर कसा लागेल. तर एका डिशमध्येच थोडासा घेणार आणि मिक्स करणार आहे. तर थोडेसे काजू घेऊया, सगळ्या ह्याच्यात नाही टाकायचे आहेत आपल्याला, म्हणून थोडेसे काजू घेतले.
अगं कुस्कर करून टाकू सगळा.
कुटूया ह्याला आता,
चव लागते.
थोडं क्रंची वाटेल म्हणून असं खलबत्त्यात कुटते. आता कुटून झालाय आपल्या काजूचं हे, आणि थोडा काढून ठेवलाय. आणि हे आता डिश बरच असेल, त्याच्यात आपण काजू टाकूया ट्रायसाठी.
शिरा करून टाकला की जास्त चव येतात.
चला आता आपलं हे पण झालंय काजू मिक्स वाला, तर डिश मध्ये काढूया. तर मंडळी आता हा बिना काजूचा आणि हा काजूवाला दिसायला हा छान दिसतोय आणि आता मला असं मस्त वाटतंय कधी एकदा टेस्ट करते अशी. पण दोन्ही पण आपण थंड झाल्यावर खाऊन दाखवूया. आणि त्याआधी आता जेवूया, तोपर्यंत फॅन खाली मी ठेवते म्हणजे थंड होईल लवकर आणि खाऊन दाखवता देखील. आता ह्याची टेस्ट तर आपल्याला माहित आहे, सकाळी अनुने आपल्याला सांगितलं ना आणि मी देखील खाल्ली, त्यामुळे ही टेस्ट मस्तच आहे. आता ही पहिल्यांदा टेस्ट करणार आहे, तर ही पण टेस्ट बघूया थंड झाल्यावरती. तोपर्यंत जेवूया आपण. मंडळी आता मस्तपैकी मुरांबा आपला थंड झालाय, तर जेवण झाल्यावरती मी चपाती आणि मुरांबा खाणार मस्त. आता असं बघूनच मला असं कधी खाते असं झालंय. हम्म, एक नंबर. तो पण छान झाला असेल ज्याच्यात काजू नाही आहेत तो. हा पण मस्त आलाय. अजून एक खाते, मला टेस्ट चांगली वाटली.
काजू आहे त्याच्यामुळे मस्तपैकी क्रिस्पी असं झालाय. त्यामुळे नेक्स्ट टाइम परत आता पुढच्या वर्षी करेन ना तेव्हा सर्व ह्याच्यात काजूच असं काजू कुटूनच टाकणार, खूप मस्त. तर चला आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा होता रोहीज लाईफचा सेहेचाळीसवा ब्लॉग. आता भेटूया सत्तेचाळीसव्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.